भारत भूच्या मर्दवीरांनो, आखरी घडीस्तव लढा, मग तोफाया धडधडा उडवा, तोफाया धडधडा, तोफाया धडधडा उडवा, तोफाया धडधडा. हा भारत देश महान, बुद्धिवंतांची आहे खान. शस्त्र अस्त्राचा पुरवठा आहे, मग देश पाठीशी खडा, देश पाठीशी खडा. तोफाया धडधडा उडवा, तोफाया धडधडा. या भारत भूमीसाठी आम्ही देऊ प्राणाची आहुती. कणा कणाला प्राणही देऊ, मग व्हायरस शिकवू धडा, व्हायरस शिकवू धडा. तोफाया धडधडा उडवा, तोफाया धडधडा.
महाडमध्ये महावीर चक्र विजेते सुभेदार मेजर कृष्णाजी सयाजी सोनवणे यांच्या नावाचा नामफलक अनावरण. मंत्री भरतशेठ गोगावले आणि नगराध्यक्ष सुनील कविस्कर यांच्या उपस्थितीत चौकातील फलकाचं अनावरण. ज्यांनी देशाचं, जिल्ह्याचं, तालुक्याचं आणि आपल्या गावाचं नाव उज्ज्वल केलं अशा महान पुरुषाचं आज चौकाला नामकरण दिलं हे आमचं भाग्य समजतो. मंत्री भरतशेठ गोगावले यांनी महावीर चक्र विजेते सुभेदार मेजर कृष्णाजी सोनवणे यांना वाहिली आदरांजली. महाड पोलादपूर तालुक्यातील रिटायर सैनिकांनी परमवीर चक्र विजेते सुभेदार मेजर सयाजी सोनवणे यांना वाहिली श्रद्धांजली. सुभेदार मेजर सोनवणे यांच्या आठवणींना लेफ्टनंट कर्नल किशोर मोरे यांनी दिला उजाळा. ज्यांनी देशासाठी सीमेवर 1948ला पाकिस्तानी सैन्याशी युद्ध करताना आपला एक हात गमावला, मात्र दुश्मन सैन्याला विजय होऊ दिलं नाही. आपल्या सहकाऱ्यांसोबत काश्मीरमध्ये खिंड लढवत दुश्मन सेनेला परतावून लावलं. असा हा शूर योद्धा पोलादपूर तालुक्यातील कुडगा पनगावचा भूमिपुत्र सुभेदार मेजर कृष्णाजी सोनवणे यांना राष्ट्रपतीच्या हस्ते महावीर चक्र देऊन सन्मानित करण्यात आलं. आपल्या गावचे, आपल्या तालुक्याचे, जिल्ह्याचं आणि देशाचं नाव उज्ज्वल करणाऱ्या सुभेदार मेजर कृष्णाजी शिंदे यांचा आज 28वा स्मृतिदिन महाडमधील त्यांच्या भीमनगर येथील निवासस्थानी साजरा करण्यात आला. सुभेदार मेजर महावीर चक्र विजेते कृष्णाजी सोनवणे यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी उपस्थिती लावत सुभेदार मेजर सोनवणे यांच्या नावानं सुरू करण्यात आलेल्या काजलपुरा येथील चौकाचं अनावरण करत सुभेदार मेजर कृष्णाजी सोनवणे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केले. यावेळी त्यांच्यासोबत महाडच्या शहरात नगराध्यक्ष सुनील कविस्कर, नवनिर्वाचित शिवसेनेचे सर्व नगरसेवक, शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे, आजी माजी सैनिक, सुभेदार मेजर कृष्णाजी सोनवणे यांचे नातेवाईक इत्यादी उपस्थित होते.
यावेळी बोलत असताना मंत्री भरतशेठ गोगावले यांनी सुभेदार मेजर कृष्णाजी सोनवणे यांनी आपल्या देशाचं, राज्याचं आणि आपल्या गावाचं नाव उज्ज्वल केलं अशा महान पुरुषाच्या नावानं आज त्यांची ओळख म्हणून काजलपुरा येथील मुख्य रस्त्यातील चौकाला नाव देऊन त्यांचा इतिहास लोकांपर्यंत पोहोचवण्याचा जो प्रयत्न झाला आहे त्यासाठी महाड नगर परिषदेचा आणि नवनिर्वाचित नगराध्यक्षांचा आपण आभार मानत असून भविष्यात सुभेदार मेजर महावीर चक्र विजेते यांची आठवण सर्वांना राहील आणि त्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. आजच्या कार्यक्रमासाठी महाड पोलादपूर आजी माजी सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजी माजी सैनिकांनी सुभेदार मेजर कृष्णाजी सोनवणे यांना पुष्पहार अर्पण करत श्रद्धांजली वाहिली, त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. लेफ्टनंट कर्नल किशोर मोरे यांनी सुभेदार मेजर कृष्णाजी सोनवणे यांच्या आयुष्यातील काही अविस्मरणीय आठवणींना उजाळा दिला. पाकिस्तानी सैन्याबरोबर दोन हात करताना कशा पद्धतीने लढाई लढले याची आठवण करून दिली आणि भविष्यात सुभेदार मेजर महावीर चक्र प्राप्त करणारे कृष्णाजी सोनवणे यांच्या स्मृतिदिनी आजी माजी सैनिक उपस्थित राहतील अशी ग्वाही दिली. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
Krishnaji Sonawane देशाच्या लढाईमध्ये ज्याने आपलं नाव कमावलं आणि आमच्या तालुक्याचं, आमच्या जिल्ह्याचं आणि या महाराष्ट्राचं आणि या देशाचं ज्याने नाव कमवलं त्यांचा आजचा स्मृतिदिन आणि त्याच्या निमित्ताने या चौकाचा नामकरण समारंभ त्यांच्या नावाने आम्ही केलेला आहे. येणारे जाणारे सर्वच लोक दोन्ही बाजूने ज्या वेळेला येतील जातील त्यावेळेला त्यांच्या नावाचा उल्लेख होईल. आणि मग कोण व्यक्ती आतापर्यंत कित्येक लोकांना बिचाऱ्यांना माहीत पण नसेल की सोनवणेंनी काय कार्य केलं, काय काम केलं, परंतु आता जे त्यांचे आपण तिथं बोर्ड लावलेले आहेत त्या बोर्डाच्या अनुषंगाने ज्या वेळेला इतर लोक येतात बाहेरून, मग आपला 20 मार्चचा कार्यक्रम असेल किंवा बाबासाहेब आंबेडकर जयंती पुण्यतिथीचे कार्यक्रम असतील त्यावेळेला हजारो लाखो लोक येत असतात आणि ज्यावेळेला या चौकाला पाहतील की आमच्या कुठल्या तरी या चौकाला एक चांगल्या माणसाचं नाव आज दिलेलं आहे. मी आपली नगरपालिका, आमच्या आता नवनिर्वाचित नगराध्यक्ष, नगरसेवक सगळे मान्यवरांना धन्यवाद देतो की सुनील कविस्कर आपण नगराध्यक्ष झाल्यानंतर पहिलं काम चांगलं जर झालं असेल तर सोनवणे साहेबांच्या नावाचा बोर्ड लावण्याचं झालेला आहे आणि तुम्ही भाग्यवंत आहे ते देशाची सेवा करणाऱ्या व्यक्तीचा नामफलकाचा अनावरण समारंभ आपल्या हस्ते त्या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. माझ्या दोन शब्दाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आणि त्याबरोबर आज माझे माजी सैनिक पण इथं माझ्या बरोबर आहेत आणि आम्ही सर्व त्यांना श्रद्धांजली वाहतो. आणि अशा व्यक्तीला, अशा महान व्यक्तीला आपण प्रत्येक वर्षी नाही, प्रत्येक क्षणोक्षणी त्यांना आठवण करणं गरजेचं आहे. मी उपस्थित अधिकारीगण, सोनवणे फॅमिली यांचं सर्वांचं मी अभिनंदन करतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आपल्याला जाणून घेणं हा फार गरजेचं आहे की आपले हे शूरवीर सुभेदार मेजर कृष्णाजी सयाजी सोनवणे महावीर चक्र साधी गोष्ट नाही आहे. महावीर चक्र हा देशाचा दुसरा गॅलंट्री अवॉर्ड आहे. परमवीर चक्रच्या नंतर महावीर चक्र. आणि आपल्याला सर्वांना अभिमान पाहिजे, आपल्याला ह्यांच्याकडनं धडा शिकला पाहिजे की आपण देशाची सेवा कशी करायची. आज आपल्याला वाटतंय की आपण हा प्रोग्राम आपण आज इथं साजरा केलाय, पण तुम्हाला सर्वांना लक्षात यायला पाहिजे, आज भारताच्या दिल्ली म्हणजे जी ज्याला आपण हार्ट म्हणतो, हृदय म्हणतो, त्यांचा फोटो आहे, त्याच्या खाली कुडपण नाव लिहिलेलं आहे आणि त्याच्या खाली पोलादपूर पण लिहिलेलं आहे, रायगड जिल्हा पण लिहिलेला आहे. ह्या व्यक्तींनी आपलं नाव कुठपर्यंत केलेलं आहे ते तुम्ही पहा. हे महावीर चक्र आज जर त्यांना जो प्राप्त झालेला आहे त्याचं कारण आहे. महावीर चक्र किंवा गॅलंट्री अवॉर्ड्स हे असेच मिळत नाहीये, ह्याच्यासाठी भरपूर सॅक्रिफाईस करायला लागतं आणि ते त्यांनी केलं. मी एक छोटासा क्षण सांगतो, त्यांची हिस्ट्री मी पूर्ण वाचलेली आहे. जर आज मी तुम्हाला सांगायला गेलो तर भरपूर वेळ होईल, रेस्ट्रिक्शन आहे टाइमचं. सोनवणे साहेब जेव्हा नौशेरा सेक्टरमध्ये हे तिथं डिप्लॉय होते आणि डिप्लॉयमेंटच्या वेळेस त्यांची पोस्ट होती त्या पोस्टवर हल्ला झाला. एवढंच नाही, नौशेरावर त्यावेळेस 1948 मध्ये पाकिस्तानी सैनिक यांनी हल्ला केलं, अटॅक केलं आणि त्यावेळेस त्यांच्या कंपनी कमांडरचा त्यांना फोन आला साहेबांना की पोस्टवर कोण आहे, तर यांनी आपलं नाव सांगितलं आणि त्यांना सांगितलं की 1200 माणसांनी नौशेरा सेक्टरवर अटॅक केलेला आहे आणि तुमच्या पोस्टवर हे कधीही हल्ला होऊ शकतो.
कंपनी कमांडरशी बोलताना त्यांच्याकडे एक बॉम्ब शेल पडलं, म्हणजे आर्टिलरीचा एक बॉम्ब त्यांच्या जवळ पडला आणि त्यांचं कम्युनिकेशन सिस्टम संपलं, म्हणजे बंद झालं. कम्युनिकेशन सिस्टम बंद होणं म्हणजे काय की युद्धामध्ये हत्यारी जे आहेत ते निर्णय घेत नाही, पण तुमचं जे कम्युनिकेशन आहे, जे तुम्ही फोनवर बोलता, मोबाईलवर बोलता, ते महत्वाचं आहे. आणि खरं म्हणजे हे एक टर्निंग पॉइंट आहे की अशा वेळेस खरोखरच जर त्यांच्याकडे जर कम्युनिकेशनचं काही साधन नव्हतं, त्यांनी आपल्या स्वतःच्या जीवावर आणि त्यांची जी टोळी होती तिथं ते जी डिप्लॉय होती त्याच्याबरोबर त्यांनी फार मोठी कामगिरी केली. फोन बंद झाले आणि त्याच्यानंतर पहिला ट्रूप जे होतं त्यांनी अटॅक केलं आणि अटॅकच्या वेळेस पहिला अटॅक त्यांनी हे केलं, म्हणजे फेटरला त्याला. माझी मराठी थोडीशी कमजोर आहे. आणि परतवलं. आणि त्याच्यानंतर त्यांनी लगेच आपल्या ट्रूप्सला सांगितलं, आपल्या प्लटूनला सांगितलं की तुम्ही ह्या सेक्शनवर, म्हणजे जे ज्यांच्याकडे MMG होती त्या पोस्टावर त्यांनी
मोठ्या सभेत आहे, नंतर
फार त्या MMG जेवढे नंबर 1 नंबर 2 ह्याच्यावर त्यांनी क्लिअर त्यांनी इन्स्ट्रक्शन्स दिले की कोणीही इथून हलायचं नाही. आणि त्याच्याबरोबर जेवढे तुमचं ग्रेनेड्स तुमच्याकडे आहेत ते ग्रेनेड्सचं बॉक्स तुम्ही आपल्या जवळ ठेवा, कारण की फक्त MMG ने आपलं काम चालणार नाही, कारण संख्या जास्त आहे. आणि त्याच्यानंतर पहिला ट्रूप त्यांनी फेटरला, बरोबर, हा, त्यांना संपवलं. त्याच्यानंतर पण त्यांना माहिती होतं की काय ना काय होणार. दुसरा जेव्हा अटॅक त्यांच्यावर आलं, त्या दुसऱ्या अटॅकच्या वेळेस साहेबांनी त्यांनी क्लिअर इन्स्ट्रक्शन दिले, ही जागा आपल्याला सोडायची नाही. आपला ॲम्युनेशन जर संपलं, ॲम्युनेशन संपल्यानंतर पण आपण आपले ग्रेनेड याचा वापर करायचा. ग्रेनेड म्हणजे एक छोटासा गोला जे ज्याचा पिन काढून आपण टाकतो, ते त्यांनी क्लिअर इन्स्ट्रक्शन्स दिले, सर्वांना इन्स्ट्रक्शन्स दिले की तुम्ही तो बॉक्स आपल्या जवळ आणा, सर्वांनी जेवढं तुमच्याकडे ॲम्युनेशन त्या ग्रेनेड्स आहेत ते तुम्ही जवळ ठेवा, कारण की जी दुश्मन आहेत ते आपल्या जवळ येत आहेत. त्यावेळेस त्यांचं जेव्हा सेकंड अटॅक होत होता, त्या सेकंड अटॅकच्या वेळेस त्यांचा नंबर 1 MMG number 1 त्याला गोळी लागली आणि तो शहीद झाला. साहेबांनी त्या माणसाची बॉडी ओढली, मागे घेतली आणि MMGवर स्वतः गेले तिथे आणि MMGवर त्यांनी रॅपिड फायर सुरू केलं.
आणि त्याच्याबरोबर ते फक्त फायरच नव्हते करत, पण ते आपल्या टोलीला ते इन्स्ट्रक्शन्स पण देत होते. हे सर्वात मोठी एक लिडरशिपचं एक नमुना आहे. त्याच्यानंतर जेव्हा ते फायर करत होते तर त्यांना LMGचा फायर उजव्या हाताला लागला. हात त्यांचं इंजर्ड झाल्यानंतर त्यांनी एका हाताने MMGला ऑपरेट केलं आणि जेव्हा त्यांची जी MMG ज्यांच्याकडे होती ती MMG जी आहे ती निष्क्रिय झाली, ती खराब झाली. आणि त्याच्यानंतर साहेबांनी आपल्या बरोबर जे त्यांचे ट्रुप्स होते त्यांच्याबरोबर त्यांनी ग्रेनेड थ्रो केले आणि अखेर शेवटी फायनली जे काय समोरून दुश्मन येत होते त्या दुश्मनांना त्यांनी पूर्णपणे निष्क्रिय केलं आणि त्या सेक्टरमध्ये त्यांच्या ज्या पोस्टावरनं जे काय वे होतं, जे अप्रोच होतं ते त्यांनी थांबवलं आणि ही फार मोठी कामगिरी होती त्यांची. त्याच्यामुळं त्यांना महावीर चक्र हे प्रदान केलं गेलं. राष्ट्रपतींनी त्यांना महावीर चक्र प्रदान केलं 1950 आणि त्यांना महाराष्ट्र गौरव पुरस्कार 1990ला त्यांना दिलं गेलं. तर आज आपण खूप चांगल्या गोष्टीसाठी आणि एक आपल्यासाठी एक चांगले लीडर आपल्या समोर आज जे आपण ते करतोय ते आपण त्याच्यासाठी आपण एकत्र आहोत. मी माझ्या शब्दांना इथंच विराम देतो. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय भीम.